नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. पालघरमध्ये आपण बघतो, गेल्या तीन दिवसापासून लाक्षणिक उपोषण घेण्यात आलेलं आहे अ, वाढवण बंदर विरोधात. तर अ, या उपोषणामध्ये आतापर्यंत काय काय घडलं या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी मी इथे आज आलेलो आहे. कुणाची तब्येत खालावली आहे का? डॉक्टरांचं पथक अ, वेळोवेळी व्हिजिट देत होतं का? किंवा अ, ह्यापुढे काय यांची रणनीती असणार आहे, या संदर्भात आपण अ, अधिक माहिती घेणार आहोत. आजचा हा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या संदर्भात या दोन दिवसामध्ये आणि आज काय पुढे घडणार आहे, काय काय घडलंय, अ, या संदर्भात आपण अ, पथकाशी आपण इथे चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत अ, वाढवण बंदर युवा संघर्ष समितीचे अध्यक्ष मिलिंद राऊत साहेब. आपण त्यांना विचारूया. सर, आजचा आपला उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या दोन दिवसात काय काय घडलं? डॉक्टरांचं पथक अ, वेळोवेळी व्हिजिट देत होतं का? किंवा कोणाची तब्येत खालावली आहे? आणि यापुढची आपली रणनीती काय असणार आहे, काय सांगाल?
गेले तीन दिवस झाले आम्ही इथे उपोषण करतोय.
हां
आजचा तिसरा दिवस आहे आणि सातत्याने झाईपासून ते कफ परेड पर्यंतच्या सगळ्या मच्छीमार संघटनांचे पदाधिकारी आम्हाला इकडे भेटून गेलेले आहेत आणि त्यांचं सातत्याने सहकार्य जसं लाभतं तसं ह्या आमच्या आंदोलनात पण लाभलेलं आहे.
हां हां
काँग्रेसचेही काही पदाधिकारी आमच्याकडे येऊन गेले, राजकीय लोक, आणि त्यांचाही आम्हाला पाठिंबा मिळालेला आहे.
हां
तसंच काल आमच्याकडे शिवसेना उबाठा गटाचेही पदाधिकारी येऊन गेलेले आहेत, जिल्हा प्रमुख वगैरे, त्यांचाही आम्हाला पाठिंब्याचं पत्र मिळालेलं आहे.
हां
तसेच अनेक संघटनांची पण, अनेक ज्ञाती संघटनांची पण पाठिंब्याची पत्र आमच्याकडे आली आलेली आहेत. जसं की कुणबी समाजाचं आहे, भंडारी समाजाचं आहे, मांगेला समाजाचं, अशी वेगवेगळ्या ज्ञाती समाजाची आम्हाला इकडे पत्र आलेली आहेत. आमच्या ह्या संघटनेमध्ये समाविष्ट असलेल्या सगळ्या संघटना आणि आदिवासी एकता परिषद काळूकाकांची, काळूकाकाही भेट देऊन गेलेले आहेत. आणि निकोले साहेब काल आमदार आपल्याकडे डहाणूचे आमदार, ते सुद्धा येऊन भेट देऊन गेले, त्यांनी त्यांचा पाठिंबा आपल्याला दर्शवलेला आहे. असे वेगवेगळे लोक, वेगवेगळ्या संस्था आपल्याकडे येऊन पाठिंबा देऊन गेलेले आहेत. आणि एका एका व्यक्तीची थोडीशी हलकी तब्येत डाऊन आहे, परंतु तरीही तो व्यवस्थित आहे, काही अडचण नाही आहे. आणि प्रशासनाकडून आमच्याकडे कलेक्टर किंवा इतर कुठली ऑथॉरिटी आत्तापर्यंत येऊन गेलेली नाही. आणि दुसरी गोष्ट, जर पोलीस प्रशासनाने काही ट्रॅफिकचा जो विषय आहे तो त्यांनी चांगल्या प्रकारे हाताळलेला आहे, त्यांचं चांगली मदत झालेली आहे. तसंच इथे जे आरोग्य विभाग आहे त्यांच्याकडनं रोज संध्याकाळी आमचं तपासणी करून ते आमची नोंदणी करून जात आहेत. त्याच्यामुळे अ, दुसरी काही आम्हाला अडचण आलेली नाही. परंतु मुख्य जे इथलं प्रशासन आहे, जे कलेक्टर किंवा इतर ऑथॉरिटी आहे, ह्यांच्याकडनं मात्र अजूनही आम्हाला कुठला रिस्पॉन्स मिळालेला नाही. आणि आज शेवटचा दिवस आहे आमचा. अ, हे आम्ही इथलं उपोषण सोडण्याच्या आधी अ, आमचा जो काही केंद्र सरकार, राज्य सरकार व जे एन पी ए ह्यांची तिरडी म्हणजे अंत्यसंस्काराचा जो कार्यक्रम आम्ही इथे अ, ठेवलेला आहे, तो दुपारी अ, तीन वाजता चालू होणार आहे आणि त्याला लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.